ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. चारिझेन फाउंडेशनच्या वतीने मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण व प्रमाणपत्र वितरण सोहळा संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी चारिझेन फाउंडेशनच्या वतीने अतिशय चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत माणगाव तालुका येथील 300 पेक्षा जास्त महिलांना मोफत शिलाई प्रशिक्षण देण्यात आले. तसेच गोरेगाव येथील 100पेक्षा अधिक महिलांनी मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण पूर्ण केले असून त्यातील काहींना दिनांक 16 मे 2025 रोजी टेलरिंग कोर्स पूर्ण केल्यासंदर्भात प्रमाणपत्र वितरण आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात चारिझेन फाउंडेशनच्या माध्यमातून टेलरिंग कोर्स पूर्ण करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात येत आहे. महिलांच्या स्वावलंबनासाठी उचललेले हे पाऊल निश्चितच त्यांच्या भविष्य निर्मितीस हातभार लावणारे ठरेल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहे. तसेच येणाऱ्या काळात चारिझम फाउंडेशनला कोणत्याही प्रकारची अडचण भासल्यास निश्चितच ते सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल, असे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गोरेगावचे सरपंच जुबेर अब्बासी व मुस्लिम समाज अध्यक्ष असलमभाई जुम्मल यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. तसेच मुस्लिम समाज यांच्याकडून चारिझम फाउंडेशनला 3000 रुपयांची रोख मदत करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती, ज्यामुळे या उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला चारिझम फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन NS Randhawa यांच्यासह पदाधिकारी विलास आठवले, जय दोशी, कमलेश विश्वकर्मा, किशोर झेमसे, सुजाता इंगळे, जानवी लाड इत्यादींची उपस्थिती लाभली. यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम अधिक प्रेरणादायी आणि यशस्वी ठरला. महिलांच्या सशक्तीकरणासाठी चारिझम फाउंडेशनने उचललेलं हे पाऊल समाजाला नवी दिशा देण्याचं काम करेल, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
चारिझेन फाउंडेशन.
फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे रंधावा सर, त्यांच्या संदर्भात बोललं जात नाही. आता माहीत पडलं की तर आर्मीशी नाही तर आपण सर, सर्वात आधी तर मला एक अभिमान वाटतो की आज आपल्यासोबत बसण्याचं आणि एक कार्यक्रम अटेंड करण्याचं एक माझं एक नशीब आहे. कारण आर्मी बोलल्याच्या नंतर एक वेगळंच हे तयार होतो, कारण देशासाठी, देशाचं संरक्षण करणारे आपण आणि सतत देशासाठी आपलं जीव हातात घेऊन सतत काम करत असतात, तर त्या आर्मीना नेहमी आम्ही सलाम करतो. पण आज त्यातला एक अंग म्हणजे एक आपण एक आमच्यासोबत आहे, तर आपल्यालाही सलाम आहे सर. आणि आपण इथे उपस्थित आहेत, मी सरपंच या नात्याने आपलं स्वागत करतो. तसंच आमच्या वहिनी आहेत, लाड मॅडम, आमच्या मॅडम आहेत. ह्याच्या आधी सर लास्ट टाईम आमच्या मुस्लिम समाजाचे अध्यक्ष आमचा जय आहे, बाकी आपली सगळी मंडळी आणि माझ्या माता भगिनी आणि मुली. ह्याच्या आधी सर आमच्या लाड मॅडम आणि आमच्या वहिनी आल्या होत्या सडन, तेव्हा त्यांना तेही कन्फ्यूज होते आणि मलाही ते काही सांगू शकलं नाही की त्यांना पाहिजे काय. ते आले म्हणजे आम्हाला असं असं काही करायचं आहे, तो मला आधी तुम्ही ठरवा काय आहे ते, तुमचं काय असेल ते ठरवा. तर त्याच्यानंतर काय आपण आलात नाही है ना, तर आलात नाही तर आज फर्स्ट लास्ट टाइम इथं बोर्ड बघितलं शिवण क्लासेस, आणि योगायोगाने काल मॅडम आल्या आणि बोलले की असं असं इथं सर्टिफिकेट वाटप आहे, त्या अनुषंगाने आज यायला भेटले. तर उपस्थिती बघितली आमच्या मोहल्ल्यातल्या आमच्या माझ्या बहिणी माझ्या मुली इथं आहेत उपस्थित, त्यांनी कोर्स घेतलं, त्याचाही मला अभिमान वाटतो आणि त्यांचा मला thank you बोलायचं की त्यांनी इथं उपस्थित राहून ते कोर्स केलं. आज जो माहोल आहे पूर्ण जगात या आपल्या देशात, एखाद्या समाजावरती लोकांचा राग आहे, आपल्याला कुठलं राजकारणासंदर्भात बोलायचं नाही, पण आपण जो वागतो, जर न्यूज नाही बघितलं तर आपला देश 100% एक नंबर देश आहे आणि आहेच तो. तर न्यूज बघितल्यानंतर थोडंसं माइंडमध्ये एक वेगवेगळ्या हे येतात. पण हा जो आजचा इथला जो आता मी जर ना आलो नसते आणि आमच्या अध्यक्ष ना आले असते तर आपण ज्या समाजाशी बिलॉंग करतो आणि आमच्या मुस्लिम भगिनी आहेत इथं, आणि जो आपण यांना ट्रीटमेंट केला आणि जो कोर्स दिलाय तो एक भाईचाऱ्याचा एक प्रतीक आहे आणि हा एक उदाहरण राहील पूर्ण गावासाठी आणि कुठेही आपण दाखवू शकता की आपण मुस्लिम भगिनींना इथे एक कोर्स दिले. असंच आपलं काम पुढे सुद्धा चालू राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्याकडून तुम्हाला काही लागेल मॅडम, लाड मॅडम काही असेल तर सांगा. माझ्या ज्यांनी कोर्स केले ते माझी बहीण आहे इथं आसिफा करून, माझ्या मुली आहेत, त्यांनाही काय लागलं तर ते कॉन्टॅक्ट करतील. आता कालच काही दिवस पूर्वी पंचायतीमार्फत आम्ही सिलाई मशीन वाटप केलं, तर तेव्हा मला वाटतं त्यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हतं तर पण आले नाही. तर मला त्यावेळेस माझी जी बहीण आहे आसिफा, तिचा एक विचार आला होता की ती आली असती तर तिच्याकडे सर्टिफिकेट असतं तर. तर आता येतील आणि काही असेल कोणाला जर आवश्यकता लागली तर त्या त्या वैसा भी आप आ सकते हैं. फिलहाल कैसा चल रहा है कि अभी प्लास्टिक बैन है, है ना? तो आप अगर जब ने आप जिन लोगों ने कोर्स किया, आपके साथ हमारी टीम की एक शाहीन भाभी है, तो प्लास्टिक बैन तो उसके लिए आप काम कर सकते हैं गांव के लिए और पूरे इलाके के लिए. तो आप थैलियाँ बनाना और उसको उसके लिए जो भी मदद लगती है, कभी कुछ अल्लाह ना करे लगे, अगर कभी लगी तो इंशाल्लाह हम लोग हैं. तो अगर आप उस वो काम लेते हाथ में, आप पूरी थैलियाँ प्रोवाइड करते मार्केट को, और उसका जो चार्जेस है वो आप ध्यान में रखना ज़रूरी है आपको, क्योंकि अभी थैली जो है 8 आने में 1 रुपये में मिलती है, तो उसी वैसे ही मटेरियल से वही लागत की अगर बनती है तो लोग प्लास्टिक अवॉइड करेंगे. ये तो अगर आपको उसमें फ़ायदा पहुंचता है तो आपका भी काम हो जाएगा इंशाल्लाह. अगर उसमें एक दूसरी एक हो जाएंगे कि आप मदद कर रहे हैं पूरे इसके माहौल को. ये जो आज प्लास्टिक की वजह से माहौल बिगड़ रहा है, हम लोग जो सुन रहे हैं ना कि भाई आए दिन तो वो कैंसर के बारे में सुन रहे हैं अपन कि कैंसर हो गया या असं झालं तसं झालं, तो उसके कारण हम खुद है.
जैसे हम कुछ खा रहे, पी रहे, जैसा आप लोग चाइनीज़ मंगाते हैं, प्लास्टिक के इसमें चाइनीज़ आता है, गरम गरम प्लास्टिक की थैली रहती है, चाइनीज़ वो डाला जाता है, घर में आके खोलते हैं, खा लेते, तो उसमें प्लास्टिक उसमें मिक्स हो जाता है। अपने दिखता तो नहीं है, पर बाद में अपने बॉडी में चले जाता है। तो वैसे फिर चाय है, फिर आप बोलते हैं हम कब अभी यहाँ पे पेपर आएगा जिसमें वड़ा पाव खाएंगे आप, तर ती पेपरची शाई आहे. या सगळ्या गोष्टी आहेत ना, एक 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 करून आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि त्यांनी काही ना काही वाईट रोग तयार होतात. त्या सगळ्या गोष्टींचा एक हे तुम्ही हे करू शकता की प्लास्टिक अवॉइड करू शकता या गावासाठी आणि या परिसरासाठी. आणि त्या संदर्भात कुठलंही तुमचं काही असेल मॅडम, आपण काही विचार केला असेल तर कुठलंही काही कितीही लागत असेल त्याला आम्ही 100% पंचायतीच्या वतीने, पर्सनल माझ्या ग्रुपच्या वतीने मी मदत करेन. आणि कधीही तुम्हाला जर आलं असेल काय करायचं तर तुम्ही संपर्क करा. आम्ही त्याच्यात ह्याच्या आधी सुद्धा आम्ही काही लोकांना बोललो होतो की भाई हा ह्याच्यावरती काम करा. हे काम केलं तर मला वाटतं की आमचे शाहीन बाबी, आसिफ आहे, आमच्या मोठ्या ताई आहेत, ह्या करतील 100% मला गॅरंटी. आणि तुम्ही त्यांच्यासोबत असलात तर हा शुअर काम होईल आमच्या मुलींना पण घेऊन. दुसरं कुठलं काय असेल, कुठलं कोर्सेस, ह्या संदर्भात पण आपण पंचायतीकडे आमच्याकडे संपर्क केला, काही मदत लागली, आमच्या समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याही वतीने मी बोलतोय, परत त्यांना पुन्हा बोलायचं हे नाही की त्यांच्याकडे कधी इथं तुम्हाला कोर्सेसचं लागेल तर त्यांच्याकडनंही हॉल फ्री राहील तुम्हाला. हे नसलं की दुसरं कुठलं राहील हेही तुम्हाला सांगेल. ओके, इतना बोल के मैं अपनी जगह लेता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
If you talk about the experience, so my experience was fabulous and as well as it was fantastic. I'm thanking my teacher that she supports us very well, and the way she teaches us and train us and guide us, and also help us to see various type of different clothes and design. And as we all know that this type of opportunity will never come again and again in our life. So I take the opportunity and I'm very glad that I have taken part of this, and I'm grateful that I am also part of these sessions. And yeah, I'm very grateful of my teacher. All thanks to the department and to the teacher to guide us and make a path for us.
मी ह्याच्यामध्ये सक्सेस होईल नाही, मला काही कोणाची ओळख नव्हती, काय नाही. मी माणगावमध्ये गेले फर्स्ट टाईम, पण मला वाटलं की याच्यामध्ये करावं की नाही करावं, पण आता असं वाटतं की नेहमी करत राहावं. त्यासाठी आम्ही पार्लरचे क्लास, मेहंदी क्लास आणि शिवण क्लास चालूच ठेवणार आहोत. त्याच्यासाठी 3 टीचर आहेत, एक आरिफा टीचर असेल, एक पार्लरसाठी अनिता चौधरी म्हणून आहे आणि टेलरिंगसाठी मी आहे. तर कोणाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही दुसऱ्यांना सांगा आणि तुम्ही स्वतः पण येऊ शकता. गोरेगावमध्ये चालूच करणार.
आई नहीं मेरे को सब मैं उनकी एक एज अ कस्टमर थी. बस उन्होंने मेरी जो हुनर को पहचान कर उन्होंने जो मेरे को आगे बढ़ाया, आज मैं ये स्टेज पे आई कि आज मैं एक खुद एक क्लास. हुनर को वेस्ट मत करो. जो हुनर तुमने सीखे हैं उसको अपने अंदर मतलब इम्प्रूव करते हुए कुछ ना कुछ करो, आगे कुछ ना कुछ करो. मुझे इन लोग को सिखाते हुए बहुत खुशी हुई कि सब लोग बहुत इंटरेस्ट से सीख रहे थे और यहाँ क्लास लेके मेरे को बहुत अच्छा लगा. इंशाल्लाह आगे जो क्लासेस लेने वाले हैं मेहंदी क्लासेस, उसमें भी मैं पूरा पूरा अपना ये करूँगी, सपोर्ट करूँगी फाउंडेशन के लिए.
सक्षम करायचा. त्यांनी संस्थेची स्थापना केली आणि संस्थेची स्थापना करून गेल्या 5 वर्षापासून आपण रायगड जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये विशेषतः काम करत आहे. ते काम करत असताना कॅप्टन NS Randhawa सरांचा विशेष सांगायचं म्हटलं की सरांनी जे की कारगिल युद्ध आहे, 1999ला झालेलं कारगिल युद्ध, त्यामध्ये
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन NS Randhawa. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.